ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगरच्या चोपडा परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन उभारण्यात येणार आहे. या भवनचं कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले आहे. ह्यात वाचनालय, व्यायामशाळा आणि सभागृहाची निर्मिती करण्यात येणार आहे. हे भवन येथील गोरगरीब नागरिकांना उपयोगी येणार आहे. येथील स्थानिक नगरसेवक स्वप्नील बागुल, पुष्पाताई बागुल यांच्या पाठपुराव्याने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या निधीतून या भवनाची उभारणी करण्यात येणार आहे. मागील पंचवीस वर्षांपासून येथील नागरिकांची प्रतीक्षा पूर्णत्वास येत असल्याने नागरिकांनी खासदार आणि नाना बागुल यांचे आभार मानले आहेत. यावेळी माजी शिवसेना महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, माजी नगरसेवक अंकुश मुस्के आदी पदाधिकारी, कार्यकर्ते तथा मान्यवर उपस्थित होते.
खरं म्हणजे ह्या विभागाचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर आहे आणि या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमध्ये बऱ्याच दिवसापासून प्रलंबित असलेलं आंबेडकर भवन हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचे सुपुत्र खासदार श्रीकांतजी शिंदे यांनी चार कोटीचा निधी दिला आणि इथे भव्य आंबेडकर भवन बनवण्यात येत आहे. त्याचं भूमिपूजन खासदार माननीय श्रीकांतजी शिंदे यांच्या हस्ते आता संपन्न झालं. तळमजल्यावर व्यायामशाळा, पहिल्या मजल्यावर वाचनालय आणि तिसऱ्या मजल्यावर हॉल अशा पद्धतीचं सुसज्ज असं आंबेडकर भवन बनवण्याचा या ठिकाणी मानस आहे. मी या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शासकीय अधिकारी असतील, पत्रकार असतील, बांधव असतील, भगिनी असतील, जे जे या कार्यक्रमाला उपस्थित झालेत त्या सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.